महोदय पुन्हा सदस्यांना सांगतो प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका घरी बसावं लागेल प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण लाडकी बहीण बेन, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील ती योजना सुरूच राहील त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही हे आपण लक्षात ठेवा अध्यक्ष महोदय यांनी माननीय मंत्री मोदयांनी दिलेल्या उत्तरावर आम्ही समाधान ऐकून घ्या त्यांचं अध्यक्ष मोदय माझा विषय याच अनुषंगाने आहे की अवैध दारूच्या विषयामध्ये मी अध्यक्ष महोदय मागच्या सरकारमध्ये एक लक्षवेधी मांडली होती आत्ताच्या काळामध्ये एक लक्षवेधी मांडली दोन लक्षवेधी झाल्या आपल्या दालनामध्ये सहा फेब्रुवारी तेवीसला तेवीस जानेवारी पंचवीसला चौदा जुलै पंचवीसला तीन बैठका झाल्या अध्यक्ष महोदय आणि इतिवृत्त माझ्याकडे आहे इतिवृत्त तुम्हाला पाठवून देतो या इतिवृत्त अजूनही कारवाई नाही अध्यक्ष महोदय हे खरं तर अत्यंत चिंतेचा विषय आहे ग्रामीण भाग भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय माझा एकट्याचा नाही आहे हा विषय सामाजिक आहे हा विषय अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या आमदारांना विचारताना रोज काय त्रास होतोय आहे कुठे गेलं तर आमच्या महिला आरोपी बद्दल विचारतात अध्यक्ष महोदय आपण लाडक्या बहिणी म्हणतो लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे अध्यक्ष महोदय दुरुस्ती करण्याची आवश्यकता आपण बैठक घेतली आपण निर्देश दिले एक्साइज डिपार्टमेंटला फूड अँड ड्रग्सला होम डिपार्टमेंटला आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल महोदय तर हे चिंता अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही हा चिंतेचा विषय अध्यक्ष महोदय चिंतेचा विषय चे मोदे पुन्हा सदस्यांना सांगतो प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका घरी बसावं लागेल प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण लाडकी बहीण बेन, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील ती योजना सुरूच राहील त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कम्पेअर करता येत नाही हे आपण लक्षात ठेवा दुसरा माननीय अध्यक्ष मोदे आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल ठीक आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा